नमस्कार प्रिय वृषभ राशीच्या भक्तजनांनो, 28 आणि 29 june 2025 हे दोन दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अनेक भावनिक, व्यावहारिक आणि आध्यात्मिक स्तरांवर परिणाम करणारे ठरणार आहेत. ही शनिवार आणि रविवार अशी सप्ताहांताची वेळ असून एका बाजूने विश्रांती, विचार आणि घरगुती सौख्याची संधी घेऊन येत आहे, तर दुसऱ्या बाजूने जुन्या गोष्टींचा आढावा घेऊन आयुष्यात नवे निर्णय घेण्याचा क्षण देखील या कालखंडात उभा राहतो. या दोन दिवसात चंद्राचे मिथुन आणि कर्क राशीत भ्रमण होत असल्यामुळे वृषभ राशीच्या जातकांच्या तृतीय व चतुर्थ भावावर प्रभाव राहील. या काळात बुध, शुक्र आणि गुरु यांचा संयोग तुमच्या विचार प्रक्रियेवर आणि संबंधांवर मोठा परिणाम करणार आहे. शनिवारी म्हणजे 28 जूनला आषाढ महिन्याची अमावस्या असून ती आषाढी अमावस्या म्हणून ओळखली जाते. हा दिवस पितरांसाठी तसेच गंगास्नान, दानधर्म आणि आत्मशुद्धीसाठी विशेष मानला जातो. या दिवशी मनाच्या खोल पातळीवर असलेली चिंता, जुने दुःख आणि आत्मग्लानी यापासून मुक्त होण्यासाठी योग्य संधी प्राप्त होते. दुसरीकडे रविवारी 29 june रोजी आषाढ शुद्ध प्रतिपदा आहे आणि ही तिथी चंद्र वृषभ राशीशी संलग्न असलेल्या व्यक्तींना नवचैतन्य देणारी ठरू शकते. काही ठिकाणी ही प्रतिपदा गुप्त नवरात्र आरंभाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी केलेली साधना, उपासना आणि संकल्प अधिक फलदायी होतात. या दोन दिवसात वृषभ राशीच्या जातकांनी स्वतःच्या मनोभूमीवर प्रखर लक्ष द्यावे लागेल. शनिवारच्या सकाळी मनात काहीशी बेचैनी, अचूक विचार करता न येणे, जुन्या आठवणींत गुंतून राहणे अशा प्रकारच्या मानसिक स्थितीचा अनुभव येऊ शकतो. काही लोकांना अपूर्ण कामे पुन्हा आठवू शकतात, जी त्यांनी कालपरवापर्यंत टाळलेली असतील. पण याच काळात अंतर्मनातून नवीन दिशा मिळवण्याचा प्रयत्न करता येईल. एखादा चुकलेला निर्णय पुन्हा सुधारण्यासाठी योग्य संधी समोर येईल. घरातील वृद्ध किंवा ज्येष्ठ नातलग यांच्याशी केलेला संवाद अधिक खोल जाईल. काही लोकांसाठी या दिवसात घरगुती वाद, वैचारिक मतभेद किंवा जबाबदाऱ्यांमुळे थोडीशी अस्वस्थता जाणवू शकते, पण संयम बाळगल्यास सर्व काही पूर्ववत होईल. रविवारी मात्र परिस्थितीत सौम्यता, नवशक्ती आणि भावनिक स्थिरता जाणवेल. काही लोकांसाठी हा दिवस नव्या विचारांचा, एखाद्या उपेक्षित संकल्पाच्या पुन्हा सुरुवातीचा किंवा स्वसंवादाचा ठरेल.
तुमच्या राशीचा अधिपती शुक्र आहे आणि तो रविवारच्या दिवशी चंद्राच्या सहाय्याने तुमच्या मनाच्या उन्नतीसाठी विशेष प्रभाव दाखवेल. ही वेळ स्वतःमध्ये बदल घडवण्याची आहे, जसे की आहार, व्यायाम, झोपेच्या सवयी, आर्थिक नियोजन आणि संबंधांमधील संवाद यांच्याकडे विशेष लक्ष देण्याची. व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या दृष्टीने शनिवार आणि रविवार हे दोन्ही दिवस फारसे कार्यक्षम नसले तरी नियोजन आणि मागील कामांचा आढावा घेण्यासाठी उपयुक्त ठरतील. काही जणांना आपली जबाबदारी वाढते आहे असे वाटू शकते, पण ही वाढती जबाबदारी पुढे यशदायी ठरू शकते. रविवारच्या सुमारास काहींना नवीन संधीची सूचना मिळेल किंवा जुनीच संधी नव्याने साकार करण्यासाठी दिशा मिळेल. विशेषतः जे लोक शिक्षण, कृषी, सेवा, बांधकाम, वैद्यकीय किंवा कुटुंब व्यवसायाशी संबंधित आहेत, त्यांना नव्या रणनीतीचा विचार करता येईल. कौटुंबिक जीवनात शनिवारी मनात थोडा अविश्वास किंवा नाराजीचा सूर जाणवू शकतो, विशेषतः जर तुम्ही घरातील काही गोष्टी मनात ठेवून बोलत नसाल, तर संवादात अडथळे येऊ शकतात. मात्र रविवारी तोच संवाद योग्य शब्दात व्यक्त केला तर संबंध सुधारण्यास मदत होईल. कुटुंबात एखादा धार्मिक विधी, एकत्र जेवण किंवा घरगुती चर्चा घडवून आणल्यास नात्यांमध्ये सौहार्द निर्माण होईल. वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद आणि तरुण पिढीच्या सल्ल्यांचा समतोल साधणे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवनासाठी शनिवारच्या सकाळी थोडासा अंतराचा अनुभव येऊ शकतो. काही जणांना जोडीदाराशी ताण जाणवेल, विशेषतः जर घरातील किंवा आर्थिक जबाबदाऱ्या न्याय पद्धतीने वाटल्या जात नसतील. परंतु रविवारी त्यात सुधारणा होईल. आपणच संवादाचा सुरुवात केल्यास अपेक्षित प्रतिसाद मिळू शकतो. विवाहेच्छुक व्यक्तींना काही चांगल्या प्रस्तावांची माहिती मिळेल, तर प्रेमसंबंधात असलेल्यांनी आपली नाती अधिक स्पष्टतेने समोरच्या व्यक्तीसमोर मांडावीत. आरोग्याच्या बाबतीत या काळात शरीरात थोडा थकवा, डोकेदुखी, त्वचेचे विकार किंवा पचनसंस्थेशी संबंधित त्रास जाणवण्याची शक्यता आहे. शुक्राचा प्रभाव असल्यामुळे अधिक तुपकट किंवा तेलकट पदार्थ टाळावेत आणि चंद्राच्या प्रभावामुळे पाण्याचे सेवन अधिक करावे. खासकरून रविवारी दिवसभरात गरम पाणी, सूप, शाकाहारी हलका आहार यावर भर दिल्यास शरीराला ऊर्जा मिळेल. झोपेच्या सवयी सुधारण्याचा निर्णय या 2 दिवसांत घेतल्यास तो दीर्घकाळ परिणामकारक ठरेल.
या 2 दिवसात अध्यात्म, मंत्रसाधना आणि पूजाविधीला विशेष स्थान आहे. 28 जूनला आषाढ अमावस्या असल्यामुळे पितृतर्पण, गंगाजल अर्पण आणि दिवंगत आत्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करणे अत्यंत शुभ ठरेल. या दिवशी पिंडदान, तीर्थस्नान किंवा सवयीनुसार माळाजप केल्यास पुण्यसंचय वाढतो. 29 जूनला चंद्र दर्शन घ्यावे आणि मनोभावे चंद्राय नमः या मंत्राचा जप करून मानसिक शांतीचा संकल्प घ्यावा. उपाय म्हणून शनिवारी सकाळी घरात काळ्या तिळाने युक्त तेलाचा दिवा लावावा आणि संध्याकाळी झाडांना पाणी घालावे. गरिबांना ब्लँकेट, तेल किंवा लोखंडी वस्तूंचे दान करावे. रविवारी सकाळी गाईला गुळचणा द्यावा. देवी लक्ष्मी व चंद्रदेवाला पांढरे फूल, खीर किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करावा. रात्री झोपण्यापूर्वी घरात गुळजिरे मिसळून वाफ दिल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. या साप्ताहिक राशीभविष्यामध्ये दिलेले मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या जीवनातील छोट्या छोट्या निर्णयांमध्ये स्थैर्य आणि सकारात्मकता देईल अशी अपेक्षा आहे. तुमचे जीवन अधिक सुव्यवस्थित, प्रेममय आणि समाधानी व्हावं यासाठी हे निरीक्षण केवळ भविष्य म्हणून घेता एक आंतरदृष्टीचा आरसा म्हणून स्वीकारा. जर तुम्हाला हे मराठीमध्ये दिलेले पारंपरिक, सखोल आणि विचारपूर्वक राशीभविष्य उपयोगी वाटले असेल तर कृपया आमचा चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक सबस्क्राईबमुळे आम्हाला प्रेरणा मिळते आणि तुम्हाला दररोज प्रभावी व अचूक मार्गदर्शन देण्यास आम्ही सक्षम होतो. सुखी आणि स्थिर संसारासाठी आजचा सुविचार: नात्यांमध्ये शब्द नव्हे तर समजूत बोलू लागली तेव्हाच माणसात माणूस दिसतो. आपल्या जीवनात समजूत, शांती आणि प्रेम नांदत राहो हीच सदिच्छा. शुभम भवतु.